नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ ॲडमिशनसाठी लागणारी कागदपत्रे या संदर्भानं या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे. ठीक आहे, तर बघा कोणकोणते डॉक्युमेंट्स ही ॲडमिशन घेताना लागतील. तर बघा, अलॉटमेंट लेटर, ज्या वेळेस तुम्हाला एखादं कॉलेज अलॉटमेंट होईल तर त्याच्या संदर्भात जे लेटर असते तर ते लागेल. त्याचबरोबर C E T application form, ज्यावेळेस सी ई टीला ॲप्लिकेशन केलेलं असते तुम्ही तर ते लागेल. हॉल तिकीट लागेल परीक्षेचं सी ई टीच्या, स्कोअर कार्ड लागेल. बघा, ह्यातले बरेचसे डॉक्युमेंट त्यावेळेस ते कॉलेज घेणारसुद्धा नाही, पण ही डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे ऐन वेळेस तुमची धावपळ होणार नाही किंवा ऐन वेळेस त्या डॉक्युमेंटच्या अभावी तुमचं ॲडमिशनला काय प्रॉब्लेम येऊ नये साठी ही सगळी डॉक्युमेंट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. काय डॉक्युमेंट ह्याच्यातली लागतील न लागतील, पण ही सगळी तुमच्याकडे तयार करून ठेवा. त्याचबरोबर ऑप्शन फॉर्म, आता हा सी ई टीचा जो निकाल लागला, निकाल लागल्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म सुटते, ऑप्शन फॉर्म सुटते, तर तो जो आपण भरतोय पर्याय वगैरे, तर त्याच्या संदर्भातला जो फॉर्म असतो तो तो लागेल. त्याचबरोबर ट्रान्सफर सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट ते लागेल. त्याचबरोबर दहावीचं मार्कलिस्ट लागेल, अकरावीचं मार्कलिस्ट लागेल, बारावीचं मार्कलिस्ट लागेल. त्याचबरोबर दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा लागतील बघा. ठीक आहे, तर हे बारावी नंतर जे ॲडमिशन घेणार आहेत तर त्यांच्यासाठी हे लागतील. पण जे ग्रॅज्युएशन नंतर ॲडमिशन घेणार आहेत तर त्यांच्यासाठी जी काय पदवीची मार्कलिस्ट आहेत तर तीसुद्धा लागणार आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, जर समजा स्टुडंट विद्यार्थी दुसऱ्या विद्यापीठातील असेल आणि दुसऱ्या नवीन विद्यापीठात ॲडमिशन घेतलं, म्हणजे ग्रॅज्युएशनचं शिक्षण एका विद्यापीठात आणि त्यानंतर लॉला ॲडमिशन एका दुसऱ्या विद्यापीठात घेत असेल तर मायग्रेशन सर्टिफिकेट लागेल. ते त्यावेळेस काय लगेच काय गरजेचं नसते, ते तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर एक फॉर्म वगैरे भरून देऊन ती पुढची प्रोसिजर असते, त्याचं सुरुवातीला काही गरज नाही आहे. ठीक आहे, पण ते लागते. ठीक आहे, त्यानंतर बघा, विद्यार्थी सरकारी कर्मचारी किंवा निमशासकीय कर्मचारी असेल तर ज्या विभागात तो सर्व्हिसला आहे तर त्या विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र द्यावं लागेल. ठीक आहे, जे काही सरकारी कर्मचारी, पब्लिक सर्वंट जे विद्यार्थी सी ई टीची तयारी देतात, ॲडमिशन घेणार आहेत, तर त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, ना हरकत सर्टिफिकेट लागेल तुमच्या विभागाचं. त्याचबरोबर जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीतून येतात तर त्यांच्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट बघा, कास्ट व्हॅलिडिटी लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर जातीचा दाखला लागेल, जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र, ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी. ठीक आहे, नॉन क्रिमिनल जे विद्यार्थी ओ बी सी प्रवर्गातून येतात तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमिनलचा हा एक वेगळा दाखला असतो आहे, तर तो लागेल. ठीक आहे, उत्पन्नाचा दाखला हेही लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर बघा आधार कार्ड लागेल, मतदान कार्ड लागेल. ठीक आहे, आणि विद्यार्थ्याचा गॅप असतो आहे ना काय ठराविक वर्षाचा, तर त्यांच्यासाठी गॅप सर्टिफिकेट लागेल. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचा गॅप आहे त्यांच्यासाठी. आणि जे विद्यार्थी रेग्युलर आहेत म्हणजे ज्यांचं दोन हजार चोवीसला जे बारावी होणार आहेत मे दोन हजार चोवीस आणि तुमचं मे दोन हजार चोवीसला जे ग्रॅज्युएशन कंप्लीट होणार आहे ज्यांचं, तर त्यांना काही गरज नाही. पण ज्यांचा गॅप आहे दोन वर्षाचा, दहा वर्षाचा, पंधरा वर्षाचा, जो काय असेल गॅप सर्टिफिकेट लागेल. ते तुम्ही कचेरीतनं सुद्धा काढू शकताय किंवा एखादा नोटरीसुद्धा करून घेऊ शकता, त्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर राष्ट्रीयत्वाचा नॅशनॅलिटी लागेल. आता तर ते एकत्रच आहे बघा, एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल. ठीक आहे, ते डोमासाईलची नॅशनॅलिटीच वेगळं काय हे काही करायची गरज नाही, आता तो एकच दाखला येतो आहे, ते लागेल. फोटो तुम्हाला त्या कालावधीमध्ये पाच सहा लागतील, तर ते फोटोसुद्धा तुम्ही ते घेऊन जावा. तर एवढे डॉक्युमेंट्स हे लागतील. एवढे डॉ जर समजा ह्याच्यातले काही एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही ते जमवाजमव करायला सुरुवात करा. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.